नमस्कार. जालना विधानसभेचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलेल्या आरोपाचं खंडन करत महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांनी आमदार गोरंट्याल यांना चांगलंच सुनावलं आहे. नेमक्या यावेळी खोतकर काय बोललेत पाहूया.
काय ते आता पिसाळलेलं आहे, त्याच्या पायाखालची वाळू विसरलेली. अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो. त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही. तो आरोप करतो म्हणजे काय सत्य आहे का ते? उलट उलट पक्षी त्याचेच लोक ते करायला लागले, आम्ही त्यांना पकडून देऊ. आता स्वतःवरचे आरोप झटकून सांगले असं करायला लागले. हे काही तथ्य नाही त्याच्या बोलण्यामध्ये. पिसाळलेला माणूस काही बोलू शकतो.
आज जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. कसं वातावरण आहे? कारण प्रचाराला अवघे 3 दिवस शिल्लक आहेत. काय?
नाही, अत्यंत पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा शिवसेना भाजप हातात हात घालून निश्चितपणे ही लढाई जिंकण्याच्या इराद्याने मैदानात उतरलेली आहे आणि 100% विजय हा आज शिक्कामोर्तब झाला आपल्या विजयावरती. भारतीय जनता पार्टी ताकदीने पाठीमागे उभा राहिली. काही आता तक्रारबाजी राहिली.
विरोधक
सभेला जाहीर सभेना जास्त प्रतिसाद मिळतो, कुठेतरी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण म्हणून विरोधकाकडनं तुमचं बदनाम करण्याचा प्रयत्न होतो असं वाटतंय का?
हा, मुद्दाम जाणीवपूर्वक आता त्यांचा आधार जनाधार गेला ना. जनाधार गेलेला माणूस काय करू शकतो की असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांची दिशाभूल करायची. त्यांनी काही जरी केलं तर आता अवघड आहे. निश्चितपणे विजय वन वे विजय.